हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Get together. Get togetherचा मराठीत एक अर्थ संमेलन, मेळावा, जुन्या मित्राचे औपचारिक स्नेहमिलन, औपचारिक बैठक. Get togetherचा दुसरा अर्थ आहे सामाजिकरित्या एकत्र जमणे किंवा एकत्र येणे किंवा सहकार्य करणे होत आहे. Get togetherला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The get together was a complete flop and nobody enjoyed it. दुसरा वाक्य आहे, We had a get together with old friends. तिसरा वाक्य आहे, We had a family get together at my parents' house. चौथा वाक्य आहे, Let's all get together over Diwali.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.